राज्य सरकारकडून लाडकी बहीण योजना राबवली जात असून याद्वारे पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये थेट बँक खात्यात दिले जात आहे. मात्र या योजनेचा 14 हजार पेक्षा जास्त लाडक्या भावांनी देखील लाभ घेतल्याचे उघड झाले आहे. त्यामुळे सरकारचे कोट्यवधी रुपयाचे नुकसान झाले असून त्यामुळे पुरुष लाभार्थी झालेच कसे याची जबाबदारी कोण घेणार असा प्रश्न विचारला जात आहे. दरम्यान आता या पुरुषांवर कारवाई करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिले आहेत. काल मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितले की लाडकी बहीण योजनेचा पुरुषांनी लाभ कसा घेतला, सरकारची फसवणूक झाली असेल तर ही बाब गंभीर आहे, कारवाई करा असे आदेश दिले. या बैठकीत महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाभार्थ्यांच्या छाननीबाबत आणि विभागाने केलेल्या कारवाईबाबत माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ सरकारी महिलांनी घेतला आहे असं समोर आल्यास वसुली केली जाईल. 26 लाख लाभार्थी महिलांचा डेटा आम्हाला दिला आहे. आता यात अपात्र किती याची छाननी केली जात आहे.
संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, POLICE ROUND, Nashik.